तर खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर आज बघूया, वारंवार लघवीला जाण्याची समस्या ही काही वेळा साधारण असते, तर काही वेळा शरीरात होणाऱ्या बदलांचं किंवा एखाद्या आजाराचं लक्षण असू शकते. तर आपण कारणे बघूया. पहिलं कारण आहे अति पाणी पिणे. खूप पाणी प्यायल्यास लघवी जास्त होते. साखरेचा आजार म्हणजेच डायबिटीज. शरीर साखर बाहेर टाकण्यासाठी वारंवार लघवी करते. तिसरं कारण आहे मूत्रमार्गाचा संसर्ग. जळजळ, वारंवार लघवी अपूर्ण वाटणं. चौथं कारण आहे प्रोस्टेट वाढ. पुरुषांमध्ये वृद्ध वयात सामान्य. पाचवं कारण आहे गर्भावस्था. गर्भाशय मूत्राशयांवर दाब टाकतो. सहावं कारण आहे मूत्राशयाचे विकार. संकोचन जास्त होतो. सातवं कारण आहे मधुमेह किंवा मधुमेहपूर्व स्थिती म्हणजेच प्री डायबिटीज. आठवं कारण आहे उष्ण पदार्थ, कॅफीन, मद्य यांचे सेवन. तर यावर आपण उपाययोजना काय करायच्या त्या बघूया. Home remedies and medical advice. पहिली उपाययोजना आहे पाणी मर्यादित प्रमाणात प्या. खूप पाणी एकदम पिऊ नका, थोडं थोडं करून पाणी प्या. दुसरा उपाययोजना आहे रात्री झोपण्यापूर्वी पाणी कमी प्या. तिसरा उपाय आहे कॅफीन, चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स कमी करा. चौथी उपाय योजना आहे मूत्राशय व्यायाम. पेल्विक स्नायू मजबूत करतात. पाचवं उपाययोजना आहे लघवी थांबवण्याचा सराव करा. लगेच न जाता थोडा वेळ थांबा. सहावी उपाययोजना आहे दैनंदिन वेळेवर लघवीला जाण्याची सवय करा. मूत्राशयावर नियंत्रण येते. सातवी उपाययोजना आहे सांधेदुखी, जळजळ, दुर्गंधी असल्यास डॉक्टरांकडे जा. UTIची शक्यता. तर यासाठी काय आहार घ्यायचा ते सुद्धा आपण बघूया. डाएट टिप्स. काय खावं? ताजी फळं, भाज्या खाव्यात, यामुळे पचन सुधारते. फायबरयुक्त आहार घ्यावा, बद्धकोष्ठता टाळतो. पाणी कमी पण वेळेवर, निर्जलीकरण नको. तुळस, आवळा, हळद, लसूण संक्रमण विरोधक आहे. काय टाळावं? अतिशय तिखट, मसालेदार जेवण, मूत्रमार्गाला त्रास, अतिपाणी, मद्य, गॅसयुक्त पेये.
साखर व कॅफिनयुक्त पदार्थ. डॉक्टरला कधी भेटावं? जळजळ, रक्त, ताप, थकवा, लघवी न करताही वारंवार वाटणे, अशा वेळेस डॉक्टरांना भेटावे. रात्री खूप वेळा जाग यावी इतकी लघवी, कंट्रोल राहत नसेल तर शक्यतो युरोलॉजिस्ट किंवा फिजिशियन यांचं मत घ्या. 7 दिवसाची खास आहार आणि घरगुती उपाययोजना दिली आहे, जी वारंवार लघवीला जाण्याची समस्या कमी करण्यात मदत करू शकते. हे नैसर्गिक उपाय आहेत आणि मधुमेह किंवा लघवीत जळजळ नसलेल्या व्यक्तीसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. तर 7 दिवसाची उपाययोजना आणि आहार योजना बघूया. सकाळ संध्याकाळ आहार आणि उपाय याचे मिश्र स्वरूप. दिवस 1, सकाळ कोमट पाणी, त्यामध्ये 5 ते 6 तुळशीची पानं टाकून प्या. 1 चमचा आवळा पावडर आणि मध. ओट्स किंवा उपमा नाश्त्यासाठी घ्यावा. संध्याकाळी धने जिरे पाणी 1 ग्लास, थोडं गरम दूध हळद टाकून. रात्रीचे जेवण फुलका, गोड बटाटा भाजी, गाजर, कोथिंबीर. रात्री पाणी कमी प्या. दिवस 2, सकाळी गवताच्या किंवा कोरफडीच्या रसाचे 2 चमचे सेवन करावे. पोहे, मोड आलेली हरभऱ्याची उसळ नाश्त्यामध्ये घ्यावी. संध्याकाळी 1 कप ओवा आणि पाणी उकळलेलं, 1 केळ किंवा अंजीर. जेवणामध्ये भात, वरण, कारले किंवा टोमॅटोची भाजी. तिसरा दिवस, सकाळी लसूणाची 2 पाकळ्या कोमट पाण्यासोबत घ्याव्या. दलिया किंवा इडली नाश्त्यामध्ये घ्यावा. संध्याकाळी थोडं पुदिन्याचं पाणी प्यावं. पपईचा 1 तुकडा खावा. जेवणामध्ये थालीपीठ, लोणचं, ताक घ्यावं. रात्री लघवी थांबवण्यासाठी झोपण्यापूर्वी 1 चमचा शतावरी चूर्ण दुधासोबत घ्यावं. चौथा दिवस, सकाळी धने आणि बडीशेप चूर्ण अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत घ्यावं. उपवास असल्यास साबुदाण्याची खिचडी नाश्त्यामध्ये घ्यावी. संध्याकाळी हरभऱ्याचे सूप, 1 सफरचंद, जेवणामध्ये बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, लिंबू घ्यावं. दिवस पाचवा. सकाळी तुळस आवळा रस 2 चमचे घ्यावं. टोस्ट, अंडी हवं असल्यास नाश्त्यामध्ये घ्यावं. संध्याकाळी लिंबू पाणी, शुगर नसल्यास. बदाम आणि 2 अंजीर. जेवणामध्ये मसूर डाळ, भाकरी आणि ताजी कोशिंबीर. दिवस सहावा. सकाळी मेथी दाणे रात्री पाण्यात भिजवून खा. रवा उपमा आणि टोमॅटोचे सूप प्यावे. संध्याकाळी धणे पाणी, 1 चमचा धणे 1 ग्लास पाण्यात उकळून थोडं कोमट झाल्यानंतर प्या. 1 कप पाण्यात शतावरी किंवा गोखरू चूर्ण अर्धा चमचा. जेवणामध्ये भात, वरण आणि पालकची भाजी. दिवस सातवा. सकाळी 1 चमचा जांभूळ चूर्ण आणि मध, मूग डाळाचे धिरडे. संध्याकाळी जिरे पाणी मध टाकून घ्यावं. 1 नारळ पाणी प्यावं. जेवणामध्ये गव्हाची पोळी, गवारची भाजी आणि ताक घ्यावं. टीप: रात्री 7 नंतर पाणी कमी प्यावं. जास्त वेळ थांबून लघवी करू नका, पण वारंवार जाणंही कमी करा. कुठलीही जळजळ, रक्त, ताप असल्यास डॉक्टरांकडे जा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील टिप्स तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच नवीन किचन टिप्स, हेल्दी टिप्स बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, काळजी घ्या आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ बघून हसत रहा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Superfood Hacks by Manisha.